श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज तुम्हाला कळलंच असेल आपण कुठली रेसिपी करणार आहोत. आज आपण छान अशी मेथीची भाजी करणार आहोत, ते सुद्धा मस्त शेंगदाणे लावून आपण मेथीची भाजी करणार आहोत. सर्वात आधी आपल्याला मेथीची भाजी ही तोडून कापून घ्यायची आहे. मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर आपण हिला गरम पाण्यामध्ये एक उकळी आणून घेणार आहोत, जेणेकरून त्याचा थोडा पता कडवटपणा असेल तो इझिली निघून जातो आणि भाजी ही फार रुचकर वाटते खायला. मेथीची भाजी करण्यासाठी आपल्याला शेंगदाणे लागणार आहेत. त्याचे पुरेसे मी शेंगदाणे घेतलेले आहेत. साधारणतः मी एक वाटी भरून शेंगदाणे घेतलेले आहेत आणि ही मी जी भाजी घेतलेली आहे ती एक पावभर भाजी होती. त्यानंतर शेंगदाणे छान व्यवस्थित खरपूस भाजल्यानंतर आपण ही मिरचीसुद्धा त्याच प्रकारे भाजून घेणार आहोत. मेथीची या प्रकारची भाजी खूप अप्रतिम आणि रुचकर बनत असते मैत्रिणी, तुम्हाला नक्कीच आवडेल, तुम्ही नक्की करून बघा. या प्रकारे शेंगदाणे छान भाजून झालेले आहेत. आता आपण मिरचीसुद्धा याच प्रकारे भाजून घेऊया. पुरेसे मिरच्या तुम्हाला चवीनुसार तुम्ही मिरच्या घेणार आहात. या बारीक मिरच्या मी घेतलेल्या आहेत. थोडा जास्त प्रमाणातच मिरच्या घ्यायच्या, कारण जर आपल्याला शेंगदाणे लावून भाजी बनवायची असली तर आपल्याला थोड्या मिरच्या ह्या जास्त प्रमाणात घ्याव्या लागत असतात. म्हणजे आपण रोजच्या प्रमाणापेक्षा आपण तीन ते चार मिरच्या ह्या जास्त घेणार आहोत. या प्रकारे मिरचीसुद्धा आपली व्यवस्थित भाजून झालेली आहे. मिरची आणि शेंगदाणे भाजून झाल्यानंतर आपण यात लसूण टाकून घ्यायचा, अद्रक टाकून घ्यायचं आणि याची चटणी करून घेणार आहोत आपण. बघा या प्रकारे मिरच्या सुद्धा आपल्या व्यवस्थितरित्या भाजून झालेल्या आहेत. आता आपण यात अद्रक आणि लसूण टाकून घेणार आहोत. रोज आपण लाल तिखटच्या भाज्या बनवत असतो, पण कधीतरी आपल्याला वेगळं ट्राय करायचं असलं तर तुम्ही नक्कीच ही भाजी करू शकता. बघा यात मी लसूण आणि अद्रक टाकून घेतलेला आहे आणि लसूण अद्रक टाकून झाल्यानंतर आपण ती चटणी वाटून घेणार आहोत आणि मेथीची भाजी सुद्धा आपली छान प्रकारे शिजून झालेली आहे. आता आपण फोडणी तयार करून घेऊया. मी साधारणतः चार पडी तेल घातलेलं आहे, त्यात मी लसूण, मोहरी आणि जिरं घातलेलं आहे. फोडणी व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर आपण यात जी चटणी केलेली आहे म्हणजे जे शेंगदाणे आणि मिरच्यांची चटणी चटणी व्यवस्थित परतून येईल तोपर्यंतच आपल्याला चटणी तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे, जेणेकरून ती चमच्याची सुटायला हवी. यात आपण अर्धा चमचा तिखट सॉरी अर्धा चमचा आपण हळद घालणार आहोत. त्यानंतर थोडा आपण गरम मसाला, त्यानंतर धनापूड, हे जिन्नस घालून आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. बघा त्यानंतर आपण पण चटणी छान प्रकारे परतून झालेली आहे. यात आता पाणी घालणार आहोत. पाण्याला छानशी एक उकळी आल्यानंतर आपण जी मेथीची भाजी शिजवून घेतलेली आहे ती त्यात टाकून घ्यायची. बघा भाजी छान प्रकारे शिजलेली आहे. पूर्ण ती आपण त्या पाण्यामध्ये किंवा चटणीमध्ये मिक्स करून घेणार आहोत आणि पुरेसंच आपण वरनं आपण पाणी घालणार आहोत. जास्त प्रमाणात आपल्याला पातळ बनवायची नाही, मीडियम बनवायची आहे. तुम्ही गार पाणी घातलं तरी चालेल किंवा गरम घातलं तर उत्तमच आहे. बघा या प्रकारे छान अशी मेथीची भाजी आपली तयार होत आहे. आणि बघा थोडं पाणी त्यात अजून लागणार आहे, जास्त घट्ट प्रमाणात प्रमाणातही नको, आपल्याला मीडियम हवी आहे. मी चवीनुसार थोडं मीठ घातलेलं आहे. भाजीला पण बघा किती छान कलर आलेला आहे. या प्रकारे आपली मस्त अशी शेंगदाणे लावून मेथीची भाजी तयार झालेली आहे. मेथीची भाजी आणि ज्वारीची भाकरी खायला फार रुचकर वाटत असते. पाच ते सात मिनिटं आपण ही भाजी सिम गॅसवर शिजू देणार आहोत. त्यानंतर ही भाजी खाण्यायोग्य होईल. बघा या प्रकारे मस्त अशी मेथीची भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि प्लीज माझ्या चॅनल सबस्क्राईबसुद्धा करून घ्या, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आता आपण दुसऱ्या रेसिपीकडे वळूया. मी दुसरी रेसिपी करोड्यांची बनवली आहे. करोड्यांची भाजी म्हटली म्हणजे सर्वांच्याच तोंडाला खूप पाणी सुटत असतं. बघा मी त्याकरता पाच ते सहा karode घेतले आणि ते असे थोडे कुटून घेतलेले आहेत. आता आपण त्यासाठी लागणारं बघा मी कांदा भाजून घेतलेला आहे. साधारणतः मी चार ते पाच कांदे घेतले छोटी, ती गॅसवरती भाजून घेतले. लसूण, थोडेसे मी शेंगदाणे घेतलेले आहे आणि मिरच्या चवीनुसार. हे बघा ही धनापूड आणि थोडा गरम मसाला. या प्रकारे मी करोड्यांचं साहित्य घेतलेलं आहे. आता आपण हे सर्व जिन्नस वाटून घेणार आहोत. हे आपण मिक्सरमध्ये बारीक अशी चटणी याची करून घेणार आहोत. भाजण्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला नाही, कारण तुम्हाला कळलंच असेल आपण कशा प्रकारे भाजत असतो. कांदा आपण गॅसवरती भाजून घ्यायचा. या प्रकारे छानशी चटणी बारीक झालेली आहे. आता आपल्याला त्याच प्रकारे ही फोडणीमध्ये घालायची आहे, म्हणजेच तेलामध्ये आपण हिला परतून घेणार आहोत. बघा मी साधारणतः चार ते पाच पडी तेल घातलेलं आहे. तेल छान कडकडीत तापल्यानंतर आपण याला लसणाची फोडणी घालायची, जिरं मोहरी आपण यात घालायचं. या प्रकारे तेलही व्यवस्थित तापलेलं आहे, लसूणही मी टाकलेलं आहे, जिरं आणि मोहरी. करोड्यांची भाजी ही उन्हाळी रेसिपी आहे. उन्हाळ्यामध्ये बऱ्याचशा भाज्या आपल्याला मिळत नसतात, त्यामुळे आपण उन्हाळ्यामध्ये ही भाजी जास्त प्रमाणात करत असतो. आणि त्या त्याची जर आपण ही अशी पातळ भाजी बनवली तर ती फार अप्रतिम आणि रुचकर बनत असते मैत्रिणींनो. मग या प्रकारे यात आपण चटणीसुद्धा घालणार आहोत. त्याचप्रकारे आपण ही चटणीसुद्धा फ्राय करून घेणार आहोत.
कांदा भाजलेला असल्यामुळे या चटणीचा कलर थोडा आपल्याला काळपट वाटत असतो, पण ही भाजी जर काळपट असली तरच खायला पण आणि बघायला पण उत्तम वाटत असते. यात बघा मी थोडी हळद घातलेली आहे. मसाला तर आपण यात टाकलेलाच आहे. बघा ह्या प्रकारे पूर्णपणे ही चटणी परतून होईल तोपर्यंत आपल्याला हलवत राहायची आहे, कारण एखाद्या वेळेस ती जळण्याची शक्यता असते. थोडं यात मीठ घालायचं जेणेकरून ती लवकर परतली जाते, म्हणून आपण थोडं यात मीठ टाकायचं. या प्रकारे मस्त करोडांची कांद्याची भाजी तयार झालेली आहे. बघा होत आहे. बघा छान प्रकारे मसाला सुद्धा परतून झालेला दिसतोय तुम्हाला. आधीचा मसाला आणि नंतरच्या मसाल्यामध्ये किती फरक आहे तर म्हणजेच आपला मसाला व्यवस्थितरित्या परतून तयार झालेला आहे. आता यात पण थोडंसं पाणी घालणार आहोत. बघा थोडं पाणी घातल्यानंतर आपण दोन ते तीन मिनटं हे शिजू देणार आहोत. त्यानंतर आपण जे करो करोडे घेतलेले आहे ते सुद्धा आपण यात टाकून घ्यायचे. तुम्ही तव्यावरती भाजू शकता हे करोडे किंवा तेलामध्ये तळले तरी चालेल. मी नॉर्मली तव्यावरती थोडे भाजून घेतलेले होते, नाहीतर मी एखाद्या वेळेस भाजीमध्येच हे फ्राय होऊ देत असते, म्हणजे चटणीमध्ये आपण हे फ्राय होऊ दिले तरीसुद्धा याची फार रुचकर चव वाटत असते. बघा यात आता मी पाणी घातलेलं आहे. साधारणतः मस्त मीडियम बनवायची आहे आपल्याला, पातळ नाही घट्ट नाही. बघा कलरही खूप छान दिसतो आहे. यात थोडा आपण कांदा जाळलेला आहे म्हणून ही भाजीचा कलर थोडा आपल्याला काळपट वाटत असतो. या प्रकारे मी थोडं यात चवीनुसार मीठ घातलेलं आहे. या प्रकारे आपल्याला पाच ते सात मिनिटं ही भाजी व्यवस्थित शिजू द्यायची आहे. पूर्णपणे शिजल्यानंतर म्हणजे जे करोडे आपले ते व्यवस्थित शिजून तयार झाल्यानंतर समजायचं भाजी आपली पूर्णपणे तयार झालेली आहे. बघा आणि भाजीवरती सुद्धा पहा तेल आलेलं आहे आणि करोडे पण सुद्धा छान प्रकारे शिजून तयार झालेले आहे. वडे सुद्धा छान प्रकारे शिजून तयार झालेले आहे. तुम्हाला कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. आणि आवडलं असल्यास प्लीज तुमच्या मैत्रिणींना मैत्रिणींसोबतसुद्धा माझे व्हिडिओ शेअर करत चला. आज आपण छान अशा शेंगदाण्यांच्या दोन रेसिपी बघितल्या. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप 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 धन्यवाद.